नाशिकरोड जेल
सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी या मंडळाच्या वतीने घेण्यात येतात. ह्याही वर्षी रक्तदान शिबिर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व विघ्नहर्ता मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेले आहे. मागच्या वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अनेक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करून एक पुण्याचं काम या गणेश उत्सवाच्या काळामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. अहोरात्र मेहनत घेऊन हे शिबिर राबवण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी या सर्वांनी प्रयत्न केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि ज्या रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
प्रदेश सचिव अमित घुगे तसेच ॲडव्होकेट शरद आढाव यांनी उपस्थितांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
भारतीय जनता युवा मोर्चा नाशिकरोड मंडल आणि विघ्नहर्ता मित्रमंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून सेवा पंधरवडा हा उपक्रम सुरू आहे. त्या अंतर्गत आज या ठिकाणी रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी ऋण फेडण्याचे जे त्यांनी प्रयत्न केले त्याबद्दल रक्तदात्यांचं बी अभिनंदन करतो आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो.
आता युवा मोर्चा आणि विघ्नहर्ता मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. गेल्या 11 वर्षापासून विघ्नहर्ता मित्रमंडळ या परिसरात विविध कार्यक्रम, विविध स्पर्धा गणेशोत्सवानिमित्त करत असतं. अतिशय छान कार्यक्रम, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो.